मंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री Abdul Satar, ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि शिंदे गटाचे आमदार Santosh Bangar यांची भेट झाली. मुंबईतली ही भेट सध्या चर्चेचा विषय ठरली. Hingoli लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध ठाकरे सेना यांच्यात लढत झाली. या निवडणुकीत ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी विजय मिळवला. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री Abdul Satar हे शिंदे सेनेचे असल्यामुळे खासदार आष्टीकर यांना विकास कामात अडचण येईल असंही बोललं जात होतं. त्यामुळे भेट घेतली असं आष्टीकर सांगतायत. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोलीतलं राजकीय समीकरण बदलणार का अशी चर्चा आता सुरू झाली.
नाही, नागेश आष्टीकर मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे हिंगोलीचा, त्या जिल्ह्याचे ते खासदार आहात आणि बांगर साहेब आमदार आहे. हे दोघंही माझ्याकडे कामानिमित्त आले आणि आम्ही त्याच्यामध्ये राजकारणाची चर्चा न करता विकासाची चर्चा केली.
इथलं अधिवेशन चालू आहे तर एका छताखाली मंत्री आणि अधिकारी भेटतात आणि आपली चर्चेला पूर्ण कुठंतरी वाचा फुटते, म्हणून हा आमची बैठक होती. बैठक म्हणजे सरकारी जागेत बैठक होती. अचानक ते तिथं आले आणि माझ्या बाजूला बसले. ते पण पालकमंत्र्याला भेटायला आलेले होते. असा कुठलाही राजकीय त्याच्यामधला विषय नव्हता.
Zee चोवीस तास.